आमच्या यशस्विनीची सुवर्णमय कळी उमललेली आहे, जिच्या नावातच यश आहे, कीर्ती आहे, उत्तुंग अशी भरारी आहे. अशी आमची यशस्विनी हिचे चौगल्यांच्या घरात आगमन झालेले आहे आणि आम्हा सर्वांना, आज्यांना, आत्यांना तसेच आजोबांना खूप खूप आनंद झाला आहे. आमच्या यशस्विनीच्या आगमनामुळे सगळा परिवार आमचा अगदी आनंदाने उमललेल्या कळीप्रमाणे फुललेला आहे. जिच्या नावातच यश आहे अशी आमची यशस्विनी. बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी, तारा बनूंगी मैं, सहारा बनूंगी. दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन के भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा. असे या छोट्याशा इवल्याशा पावलांनी आमच्या राजलक्ष्मीप्रमाणेच तिच्यासारखीच तेजस्विनी आमची राजकन्या यशस्विनी हिचं आजच्या दिवशी बारसं नामकरण सोहळा आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्वांना जो आमचा आनंद गगनात मावेना आणि आम्हाला खूप आनंद वाटत आहे या क्षणी. Thank you.
ताई, नाव सांगा आणि एकदा तुमचं फक्त.
माझं नाव आहे जयश्री शिवाजी चौगले. मी यशस्विनीची आजी.
Thank you.
ढोल ताशे दण दण वाजले, चौगले कदम घरात देव पाजले. सुखाच सोन गंधाळल गाव, देवकन्या आली, प्रेमान भारलेल भाव.
आई राजलक्ष्मी म्हणे, माझी मनोकामना पूर्ण झाली.
बाबा अक्षय अच्चो म्हणे, देवकन्या आली, आयुष्य फुलांनी बहरली.
सनी आमंचा बाबासाहेब.
आजोबा म्हणे, आज घर उजळलं पुन्हा.
विजयमाला आजी दोन पिढ्यांनंतर आली लक्ष्मी आमच्या मना.
म्हणे, आमची
रणजित आजोबा आणि सविताजी हसत म्हणती, आकाशातून आली ही चांदणी, उजळवते आमची अंगाली.
पणजी आजी म्हणे, माझ्या नातीत साक्षात देवी. भैरू भैरू पणजोबा म्हणे, पुन्हा घरात आली लाडकी परी. अरे आ.
मामा आजोबा सतीश आणि आजी किरण.
आजी किरण.
आता आमच्या घरात फुलली सुवासिक फुलांची बाग.
आजी आजोबा संध्या आणि शीतल गातात प्रेमान.
देवकन्या आली, घरभर झाला आनंदाचा राग.
रामस आजोबा विजय ससे आणि मावशी आजी सुजाता ससे.
सोन पडलं घरात आनंदाचे वसे.
स्वर आजी, मनीषा आजी, शुभंगी आजी, संगीता आजी, रुपाली आजी.
हसत म्हणतात, ही मुलगी म्हणजे गोड साखर पाकाची लाली. माळावरची संगीता आत्या, मधली रूपाली आत्या, कमल आत्या आमची भारी.
लाडकी मुलगी आली, आनंदाची झाली झरी. रणजित आजोबा, पंडित सुनील आजोबा, अनिल आजोबा, सचिन आजोबा, सुधीर आजोबा, शिवाजी आजोबा, सागर आजोबा, पोपटराव आजोबा.
सरदार आजोबा, सरदार आजोबा, सगळ्यांचा स्वर एक झाला, भावनांचा भार.
दोन पिढ्यांनंतर आली सुखतारा, यशस्विनी फुलली जणा.
पावले सुजित काका आणि प्रतीक्षा काकी.
प्रतीक्षा काकी.
म्हणती थिरकून, ही आमच्या घराची क्वीन.
घराची वीर.
हसण्यात तिच्या चांदण्यांचा सी.
तिच्या पावलांनी उजळलं आयुष्याचं अंगण.
देवकन्या आली आणि आनंदाने भरलं प्रत्येक क्षण. आणि
काका मंडळी टाळ्यात दणाणली.
सुयोग, स्वयं, संदीप,
राहुल, अभिजित, अथर्व, निखिल, तेजस, तन्मय, रुद्र रोज सण ये म्हणाले जोशात.
आता आमच्या गंगा मिळाली
कबीन आप हरचे.
आजी, मनीषा आजी, शुभांगी आजी, सगीता आजी, रुपाली आजी.
ही आमच्या घराची वीण, हसण्यात तिच्या चांदण्याचा सीन. तिच्या पावलानी उजळलं आयुष्याचे अंगण. देवकन्या आली आणि आनंदाने भरलो प्रत्येक क्षण. काका मंडळी टाळ्यांत दणाणली, काका मंडळी टाळ्यांत दणाणली, काका मंडळी टाळ्यांत दणाणली, काका मंडळी टाळ्यांत दणाणली. काकी मंडळी नाचत म्हणाली, काकी मंडळी, काजल काकी, ज्योती काकी, प्राजक्ता काकी. मुलगी आली म्हणजे देवाने दाखवला आशीर्वादाचा चमत्कार. घरात रोज सण, आनंदाचा झंकार. पणजी आजी सुमन, पणजी आजी इंदाबाई, पणजी आजी अंबुबाई देती आशीर्वाद ओवाळून. ही राहो नेहमी फुलासारखी गोड, देवकन्या आमच्या मनाची मोरपंखी ओढ. बहीण बहीण भाऊचा आनंद ओसंडतो. स्वराताई, कार्तिक दादा, रिदांत दादा, श्रीषाताई, देवांश दादा, गौरवीताई सगळे म्हणतात, आता आमच्यात आली बाळाची राजकुमारी, चंद्रासारखी गोजिरी, फुलासारखी प्यारी. तनिष्का मावशी, श्रावणी मावशी, वसुंधरा मावशी, मावशी शरण्या. ही मुलगी म्हणजे स्वर्गातून उतरलेली धरा. मामा गीत, मामा आदित्य, मामा अर्पित बरकात देवकन्या आली म्हणजे आमचं भाग्य कनल तोर. आत्या सेहल, आत्या लियकी, आत्या अर्तिनश, आत्या अंकिता, वुश्मवी आक्या तनिष्ठा अत्या राख्या हीच आमच्या खरामन शीनी खाली आवड मतू मामा आणि महून मामा भडकाक खराहून मुलगी आली म्हाजवी महाजिया कुणा अत्तय चोगिने अदुम घरात झळाईला ते काशिलबा. झोपुदिरा काही देवकन्या यशस्विनी बोड बोड तिच्या हास्य आहे बिवज शोक ओळख दो बिरहन तिरु जालीला सोनीचं पायच करमाय.
त्यामुळं सगळ्यांचंच मन अगदी भरून आलं आणि खूप छान वाटलं. धन्यवाद.
Thank you. ज्या घरात संस्काराचा दिवा पेटलेला असतो, ज्या घरात संस्काराचा दिवा पेटलेला असतो, त्या घरात देवकन्या जन्म घेते. आज चौगले परिवाराने प्रेम, संस्कार आणि आनंदाची एक सुंदर कहाणी लिहिली आहे यशस्विनी या नावाने. हे होतं शेवटचं वाक्य. आभाराला भार कशाला, हार तुऱ्याचा भार कशाला, हृदयामध्ये घर बांधले त्या घराला दार कशाला. मी होतो सूत्रसंचालक SUJYA MANE. माझ्यासोबत होत्या स्पाइस ऑफ स्वर तारकाच्या तारकेश्वरी माने आणि सोनोले सर. धन्यवाद.